नमस्कार, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
नमस्कार, अ, मी आशुतोष दाभोळकर. अ, आपल्याला कदाचित आठवत असेल की निवडणुकांच्या पूर्वी आपण इथेच एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यात आम्ही एक ग्रीन मॅनिफेस्टो म्हणून पब्लिश केला होता की जो राजकीय नेत्यांसाठी आणि पक्षांसाठी अ, आमच्या ग्रुपनी बनवला होता. तुम्हाला माहिती असेल, ग्रीन नागपूर हा एक नागरिकांचा उत्स्फूर्तपणे तयार झालेला एक ग्रुप आहे आणि पर्यावरणासाठी जे ज्यांना कळकळ आहे, ज्यांना कन्सर्न आहे, असे लोक आमच्या ग्रुपमध्ये आहेत. इथे कोणी नेता किंवा असं कोणी नाही आहे, एक हा जस्ट नागरिकांचा ग्रुप आहे. तर इथे परत भेटण्याचं कारण म्हणजे जो ग्रीन मॅनिफेस्टो आम्ही केला होता आणि निवडणुकांपूर्वी अ, सगळ्या प्रमुख राजकीय नेत्यांना दिला होता, पक्षांना दिला होता, आणि एक दुर्दैवाने त्यांचे जे नामे जे असतात त्याच्यात एकही साधा उल्लेख शहराच्या पर्यावरणाबद्दल किंवा ढासळतं जे अ, सगळं प्रदूषण आहे, हवेची क्वालिटी खराब होत आहे, ग्रीनरी कमी होत आहे, हे सगळे एकूणच याच्याबद्दल कुठलाच काही उल्लेख त्यांनी केला नाही. ते दुर्दैवाने सुदैवाने म्हणू शकतो आपण की आपले जे दोन नेते आहेत नागपूर शहराचे, ते एक चांगल्या पोझिशनमध्ये आहेत केंद्रात आणि राज्यात. पण त्यांनासुद्धा हे वाटू नये की शहरासाठी ठीक आहे विकास करायला हरकत नाही आहे, आम्ही काही विकास विरोधी नाही आहोत, विकास हा झालाच पाहिजे. पण त्याचबरोबर जर शहराचं पर्यावरण चांगलं नसेल, श्वास घ्यायला शुद्ध हवा नसेल, पाणी नसेल शुद्ध, पाणी दिवसेंदिवस कमी होत असेल आणि एकूणच शहर हे राहण्यायोग्य जर राहणार नाही तर त्या विकासाला अर्थ काय? तर म्हणून आणि ही जी त्या ही जी वृत्ती आहे प्रशासनाची किंवा राजकीय एकूणच, ती परत ज्या शासकीय इतर यंत्रणा आहेत, जसं एन I T आहेत, नासुप्र, महानगरपालिका आणि सरकारचे जे काही ध्येय धोरणं राबवणाऱ्या ज्या बाकी यंत्रणा आहेत त्यासुद्धा त्याच पावलावर पाऊल पाऊल ठेवून वाटचाल करताना दिसत आहे.
विकास क कामांच्या नावाखाली शहरातली जी ग्रीनरी आहे, जे वृक्ष आच्छादन आहे, त्याच्यात त्याला म्हणजे नष्ट करण्याचं काम सुरू आहे दिवसेंदिवस आणि मोठमोठे प्रोजेक्ट्स येतात आहे. त्याच्यासाठी दर तुम्ही वाचत असाल, हे आमचे सचिन जे आहे यांचं सगळे लक्ष असते की कुठली नोटीस येते पेपरमध्ये आणि हे प्रत्येक आमच्या त्या ग्रुपवर, इतर ग्रुप्सवर ते पोस्ट करत असतात. रोज कुठे ना कुठे झाड तोडण्याची नोटीस आलेलीच असते. असा एकही दिवस बहुतेक जात नसेल की जेव्हा झाडं तोडण्याची नोटीस येत नाही. तर आम्ही आणि सगळी सगळ्यांकडे आम्ही जात असतो की प्रत्येक यंत्रणेकडे आम्ही आक्षेप घेत असतो, सगळं हे करत असतो, पण दुर्दैवाने त्याला काही कुठे प्रसि प्रतिसाद मिळत नाही आहे आणि पर्यावरण राखण्यासाठीचे काही प्रयत्न होताना दिसत नाही. सिरियसली नावाला ते म्हणत असतील पण खरंच ॲक्च्युली काम होत नाही आहे तसं. आणि जे विरोध करतात त्यांना मग विरोधी आहे, विकास विरोधी आहेत असे आरोप केले जात असतात राजकीय किंवा सगळ्या पक्षांकडून. तर ही एक भूमिका आहे आजच्या पत्रपरिषद मागचं हे कारण आहे. आता एक एक वेगवेगळ्या विषयावरती.
महानगरपालिका मग ती टाउन प्लॅनिंग विभाग असो किंवा उद्यान विभाग, यांच्या आपसातलं समन्वय बरोबर नसल्यामुळे हे आम म्हणजे इतकं उल्लंघन होत आहे ट्री ॲक्टचं की एक औपचारिकता म्हणून राहिलेली आहे. ज्यावेळेस आमच्यासारखे नागरिक तिथे जाहीर सूचनावर आक्षेप दाखल करतो आणि आक्षेपावर आम्हाला सुनावणीसाठी बोलवलं जाते, तर सुनावणीमध्ये आम्ही बघतो की त्या संबंधित जो कोणी अर्जदार असते, मग शासकीय असो किंवा प्रायव्हेट बिल्डर असो, त्याला ऑलरेडी म्हणजे त्यांचे नकाशे सँक्शन झाले असतात आणि त्यांचा त्यांना तत्वतः मंजुरीसुद्धा दिली दिली जाते. पण जे महाराष्ट्र नागरिक क्षेत्र वृक्षजतन अधि अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या कलम एकोणीसमध्ये स्पष्ट नमूद आहे की जोपर्यंत महानगरपालिका असो किंवा नगर नगर परिषद किंवा कुठलंही असो, त्यांच्या वृक्ष अधिकारीची अनुमती नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारच्या लँडवर डेव्हलपमेंट करू शकत नाही, म्हणजे तत्वतः मंजुरी देऊ शकत नाही, नकाशाही मंजूर होत नाही. तर आम्ही नेहमीच हे बघतो की फक्त सगळं झाल्यानंतर आमच्या समोर हे येते की इथे हा झाड आहे आणि ह्या झाडासाठी तुम्हा तुम्ही ऑप्शन ऑब्जेक्शन दाखल केलं, त्यासाठी सुनावणी आहे आणि हा आता एकदम आता बांधकामामध्ये येतोय तर आता तुमच्या समोर ठेवण्यात आला आहे. तर आमचं असं म्हणणं असते की जे सुधारणा झाली आहे दोन हजार एकवीस मध्ये की अल्टरनेट प्लॅन असायला पाहिजे.
तर अल्टरनेट प्लॅनचे काही प्रावधान नसते, कारण ऑलरेडी तिथे प्लॅन सँक्शन असते, सगळं सगळं म्हणजे हे पूर्ण प्रक्रिया हे पोस्ट फॅक्टो असते. म्हणून मी वारंवार म्हणतो की टाउन प्लॅनिंग आणि महानगरपालिकेचे काही समन्वय राहिलेले नाही आहे आणि सर्रास सर्रास म्हणजे एक महानगरपालिका त्याच्यावर काही सिरियस नाही. आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलं उद्यान विभागाला, टाउन प्लॅनिंगला, महानगरपालिकेच्या आयुक्तांनाही की याच्यामध्ये तुम्ही जे काही प्रचलित पद्धती आहे वारंवार वारंवार तुम्ही वर्षानुवर्षापासून यात बदल व्हायला पाहिजे. म्हणजे हे औपचारिकता नाही पाहिजे. म्हणजे पूर्वी जर टाउन प्लॅनिंग विभाग जर त्या संबंधित अर्जदाराला किंवा कुठल्याही शासकीय प्रयोजन असो किंवा बिल्डरला परवानगी देते, तर सर्वप्रथम त्या टाउन प्लॅनिंग विभागाने उद्यान विभागाला पत्र लिहायला पाहिजे की ही जागा आहे आणि इथे एवढे एवढे झाड आहेत, तुमचं काय म्हणणं आहे. आणि तिथून जोपर्यंत ओके होत नाही तोपर्यंत तत्वता मंजुरी काय तिथे कमेन्समेंट सर्टिफिकेट पण देऊ शकत नाही, नकाशा पण सँक्शन होऊ होऊ शकत नाही. कारण तिथे जर झाड असलं तर तिथे आमच्यासारखे लोक किंवा आमच्याकडे काही आर्किटेक्ट आहेत ते सांगू शकतात की अल्टरनेट प्लॅन आम्ही देऊ शकतो किंवा त्यांना मागू शकतात की हा झाड वाचवण्यासाठी तुमच्याकडे काय अल्टरनेट प्लॅन आहे. जर नसेल तर आमच्यासारखे आक्षेप करता आम्ही सांगतोच. तर कुठलीही असा म्हणजे जागा ठेवत नाही ती झाड वाचवण्यासाठी आणि सरसकट ते झाड परवाची.
एक्चुअली प्रक्रिया इस तरीके से इलीगल हो जाता है, क्योंकि अगर आप एक ऑब्जेक्शन पब्लिक नोटिस डाल रहे हैं, इस वक्त पे डाल रहे हैं जहाँ पे कि फ्लाईओवर ऑलरेडी बन गया, एक पेड़ आके सामने खड़ा है, फिर आप बोलोगे कि पेड़ पेड़ बीच में आ गया, पेड़ कैसे बीच में आ गया? आपकी पेड़ तो वहीं पे खड़ी थी ना। जब आपने डिजाइनिंग प्रोसेस शुरू किया तब आपने पहला प्रोसेस में क्यों नहीं जाके पूछा कि ये डिजाइन हमको ऐसे रखना है, चेंज करना है, या जो एनएमसी गार्डन डिपार्टमेंट है क्या वो ये पेड़ काटने को परमिशन देगी, या वो उसके उस टाइम पे क्या कर सकते हैं? जब आप इस समय पे सवाल पूछ रहे हो कि सब तो बन गया भाई, अब तो पेड़ काटना ही पड़ेगा, आप हमको क्यों बोल, उसको बोलते हैं फेट अकॉम्पली सिचुएशन। मैं ये चीज की इसलिए उल्लेख कर रहा हूँ कि हर एक प्रोजेक्ट में जो अभी हमको ऑब्जेक्शन और ये आ रहे हैं, ये पब्लिक नोटिस आ रहे हैं, ये ऐसे परिस्थिति पे आ रहा है कि सब बन के रेडी है, अब तो पेड़ काटना ही है, तो फिर आप पब्लिक हियरिंग नहीं क्यों रहे हो? एक तो पब्लिक हियरिंग आप हॉलीडे के दिन पे नहीं लेते हो, आप वर्किंग डे पे लेते हो। ऐसा कहीं पे भी रूल नहीं है कि वर्किंग डे पे लेना चाहिए। हॉलीडे पे लेंगे तो लोगों को आसानी होगा। आप सिटीजन के लिए हो, सिटीजन आपके लिए नहीं है, नागरिक आपके लिए नहीं है। तो ये चीजें बहुत छोटे छोटे चीजें लेकिन बहुत मायने रखती है। आप एक फॉर्मेलिटी बोल के करते हो कि पब्लिक हियरिंग दिया जा रहा है और ऑब्जेक्शंस के ऊपर ये कर रहा है। फेट अकम्पनी सिचुएशन इवन इसी के केस में भी हो रहा है। अभी हमने नोटिस किया है कि कहीं पे जो एनवायरमेंट क्लियरेंस है उस पर ये भी नहीं बताया जाता है कि उसमें वेजिटेशन है कि नहीं है। ऐसे केसेस आ गए हैं अभी कोर्ट में कि उस जगह पे क्या सिचुएशन है, बट बाद में जब ऑब्जेक्शन के लिए आता है तब पता चलता है कि भाई वहां तो चार सौ पांच सौ पेड़ है।
आप समझ रहे हैं? तो उसके कारण से एनवायरमेंट मैनेजमेंट प्लान ही पूरा बदलता है. ऐसे आपको उदाहरण मिलेंगे, मैडम बताएंगे कि जहाँ पे एनवायरमेंट मैनेजमेंट प्लान दो सौ पेड़ के लिए बनाए जाते हैं और आखिर में हजार पेड़ कट जाते हैं. ये अपने सामने हो रहा है और इसका सिर्फ एक ही चीज है कि अथॉरिटीज जो है वो सीरियसली नहीं ले रही है इशू को. हम बार बार इसको हाईलाइट कर रहे हैं कि ये गलत है, ये गलत टाइम पे आ रहा है, ऑलरेडी वर्क शुरू हो गया है. फॉर एग्जाम्पल अभी भी वर्क शुरू हो गया, कलेक्टर ऑफिस में हो गया या आपके बाकी, बट अभी तक उनका परमिशन ये और इसका ट्री कटिंग का जो है वो डिसाइड नहीं हुआ. मतलब आप एक बिल्डिंग खड़ा कर दोगे, एक खिड़की के पास एक पेड़ आएगा, बोले हम तो काटना ही पड़ेगा, तो कोई उपाय नहीं है, बिल्डिंग तो खड़ा हो गया. तो ये सिचुएशन, फेट अकॉली सिचुएशन इतनी बुरी तरीके से यहाँ पे हो रहा है नागपुर में कि आप इसके बारे में कुछ बोलने जाओगे तो आपके ऊपर उल्टा आक्षेप आता है. तो ये सिचुएशन अथॉरिटीज ने ध्यान देना चाहिए और ये चेंज करना चाहिए. और दूसरा, मिनट्स ऑफ मीटिंग, कभी भी जो मीटिंग होती है, जो प्री अथॉरिटीज की मिनट्स होती है, ये होते हैं, हम बार बार उनको रिक्वेस्ट करते हैं कि हमें मिनट्स दीजिए, क्या लिखा आपने वो बताइए, कभी भी नहीं देते, इवन पब्लिक हियरिंग के बाद भी नहीं देते. This is also not correct, illegal. मैं आगे।
आणि झाडांची गणना अजून झाली नाहीये. दीड वर्षाच्या वर झालं महानगरपालिकेने सुरुवात केली आहे. आता काही दिवस दो साल के ऊपर आता काही दिवस आधी पेपरमध्ये आलं होतं पुन्हा की आता त्यांना फ्रेश कॉन्ट्रॅक्ट करून पाहिजे, ज्याला कदाचित सात महिने अजून लागतील. आता कॉन्ट्रॅक्ट केव्हा होईल आणि ती गणना केव्हा कंप्लीट होईल, ती पूर्ण प्रक्रिया, मला वाटतं दहा अकरा महिने कुठे नाही गेले. गेल्या अकरा वर्षांपासून आपल्याकडे गणना झालीच नाहीये, जेव्हा की पाच वर्षामध्ये एकदा करणं हे मॅन्डेटरी आहे. या गोष्टीचा वारंवार आम्ही महानगरपालिकेला उल्लेख करतोय, पण उत्तरं मिळत नाहीये. दुसरं म्हणजे आम्ही जेव्हा कंप्लेंट करतो कोणत्याही प्रोजेक्टची किंवा इलिगल ट्री फेलिंग, जे अवैध वृक्ष कटाईची, तर आमचे नावं दिले जातात किंवा आम्हालाच चॅलेंज फेकला जातो की तुम्ही जाऊन वाचून घ्या तिकडे, आणि जर अवैध वृक्ष कटाई झाली आहे तर तुम्ही पाहिलंय का? जो विसल ब्लोअर ऍक्ट आहे त्याच्यामध्ये खरं तर नाव डिस्क्लोज करणं हे अगदी म्हणजे गरजेचं नाही आहे, पण सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सना जेव्हा ते पत्र देतात त्याच्यामध्ये आमचे नावं टाकले जातात. सचिन दादाचे तर भरपूरदा गेले आहेत. तुम्ही पाहिलं का? तुम्ही तिथे उपस्थित होते का? झाड कापलं तेव्हा तुम्ही त्याचा पुरावा काय देऊ शकता? या सगळ्या गोष्टी नागरिकांकरता इतक्या सोपा नाही आहेत, तरी आम्ही एक एक झाडाकरता नेहमीच लढा देतोय. दुसरं सगळ्यात मोठं आहे ऑल्टरनेट डिझाईन्स. तर इथे कुणाल बसले आहेत आर्किटेक्ट, कुणाल, हा, तीन असे उदाहरण आहेत ज्याच्यामध्ये आम्ही alternate plans and drawings already दिले होते, जिथे आपण झाडं वाचवू शकत होतो, पण तेही घेतले नाही गेले, जेव्हा की ऑल्टरनेट डिझाईन हे मॅन्डेटरी आहे. स्वतः महानगरपालिका करत नाहीये, पण जेव्हा आम्ही पण ग्रीन आर्किटेक्ट्स देतोय तर ते पण उदाहरण म्हणून घेतले नाही जातात डिझाईन्स. दुसरं आहे की सर सांगतील झिरो कन्व्हिक्शन रेशिओ जे जे एफ आय आर झाले आहेत, हे कागद जितके तुम्हाला दिसतात हे काही तुमच्याच वर्तमानपत्रांमध्ये, काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, सगळीकडे अवैध वृक्ष कटाई आणि बाकी कंप्लेंट्सची नोंदणी सगळीकडे आहे. तुम्ही लोकांनी सातत्याने हे उचललेलं आहे. पण आज आम्ही जे बघतोय, जितके एफ आय आरचा गठ्ठा आणलाय त्याच्यामध्ये झिरो कन्व्हिक्शन आहे. याच्याबद्दल पालीवाल सर थोडंसं सांगतील.
नमस्कार. देखिए, इतना हम लोग भी कोशिश करते हैं, आप लोग भी पेपर में छापते हैं, उसके बावजूद ये सिर्फ प्रॉमिस करते हैं कि हम कन्विक्शन करेंगे। इवन वो एफ आई आर करने को तैयार नहीं है। मुश्किल से किसी तरह से हम लोग एफ आई आर भी करा दें तो भी उस पर कोई एक्शन नहीं होता, कोई कन्विक्शन आज तक हुआ दिखा नहीं है। इतने दिनों से चल रहा है, कहीं किसी को भी कन्विक्शन हुआ क्या उसके ऊपर? हमको कहीं नहीं नजर आया। और इसमें ज़्यादातर तो सरकारी लोग ही इन्वॉल्व हैं जो कन्विक्शन करना चाहिए लेकिन नहीं करना चाहते। यहाँ तक के केसेस हैं कि जो पंचायत समिति होती है, पंचायत समिति के अध्यक्ष ही इन्वॉल्व है कहीं कहीं, और उनने भी कोई कन्विक्शन नहीं लिया। उनको बताने के बाद उनके बल्कि उनके डिपार्टमेंट नहीं काटे, इतना सब होने काटने के बाद भी कोई उसके बारे में सुनता नहीं है। सिर्फ ये लगा लगता है कि भाई हम काम कर रहे हैं, काम क्या कर रहे हैं, उनने भूले भटके मीटिंग ले लेती है और मीटिंग में भी क्या होता है क्या नहीं ये खुदा जानता है। खुद तो आगे आते ही नहीं है मीटिंग। जो अधिकारी है उसने सामने बैठना चाहिए तो वो बैठता नहीं है मीटिंग में, अपने किसी असिस्टेंट को भेज देता है और असिस्टेंट बोलता है मेरे पास पावर नहीं है कुछ करने के, मैं आपकी ये पहुंचा देता हूँ ऊपर तक। ये पहुंचाने के लिए हम मीटिंग नहीं लेते, ये मीटिंग तो एज पर लॉ ली जाती है। रिस्पॉन्सिबल आदमी रहना चाहिए जिसने वहां पे के वहीं के वहीं बोलना चाहिए कि भाई क्यों नहीं उस पर एक्शन हुआ। वो कुछ नहीं करते ये लोग, सिर्फ हम आपकी बात आगे बढ़ बढ़ा देते हैं और बढ़ती भी कहाँ तक है। अपने यहाँ नागपुर का सौभाग्य बोलो दुर्भाग्य बोलो, तीन तीन चार चार उच्च कोटि के नेता लोग हैं यहाँ, सेंट्रल में, स्टेट में, बाकी जगह भी, इवन रूलिंग पार्टी में, लेकिन वो भी सिर्फ मुंह जबानी बोलते हैं, आगे जाके उनका कोई एक्शन नहीं होता। ये क्यों? हमने इतना बड़ा मैनिफेस्टो उनको दिया है, उस पर भी कोई एक्शन नहीं हुआ। ये होना भी जरूरी है। खाली अब मेडिकल कॉलेज, वहाँ पे हमने इतना हल्ला मचाया, हाँ वो बोल रहे हैं, लेकिन उसमें भी जीरो कन्विक्शन है, वो कुछ कन्विक्शन होता ही नहीं है उसमें भी, कंप्लेन करने के बावजूद।
मेडिकल कॉलेज.
आगे तो लीजिए, अब आगे योगिता जी बोलेंगे.
योगिता जी बताइए जी एम सी का.
मैं उसको ऐड करूंगी. अ, हमारा नागपुर जो है ये दो भागों में डिवाइडेड है. अगर हम रेलवे लाइन को पकड़ लें मीडियन, तो उसमें दो भागों में डिवाइडेड है. एक तरफ तो बहुत हरियाली दिखेगी आपको और दूसरी तरफ बिल्कुल भी नहीं है, नहीं के बराबर है. वो जो है उसको हम पूर्व के पूर्व ईस्ट नागपुर बोलेंगे, तो ईस्ट नागपुर बहुत ही बैरन है, मतलब उसमें ग्रीनरी बहुत कम है, और जबकि ये वेस्टर्न है, ये अच्छा ग्रीन है. तो ग्रीन वो ईस्टर्न साइड में ही गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है और आप सभी जानते हैं कि गवर्नमेंट मेडिकल कॉलेज में रीडेवलपमेंट प्रोजेक्ट चल रहा है और government medical college G M C जो है, जी एम सी और अजनी ये दो ही क्षेत्र है जहाँ पूरी हरियाली है और जो वहाँ का ग्राउंड वाटर टेबल है ये हरियाली की वजह से ग्राउंड वाटर टेबल मेंटेन्ड है. अगर ये हरियाली भी नष्ट हो गई तो वो ग्राउंड वाटर टेबल भी नीचे स्तर पे चले जाएगा और हो सकता है कि वो ईस्टर्न नागपुर के लोगों को पानी की समस्या आएगी. दूसरी बात, अगर रीडेवलपमेंट प्रोजेक्ट हो रहा है जी एम सी का, तो redevelopment project should be for the under privileged लोग जो वहाँ पे आते हैं, वो सिर्फ नागपुर से ही नहीं पर नागपुर के आसपास के डिस्ट्रिक्ट से भी आते हैं, तो उनके लिए ये रीडेवलपमेंट प्रोजेक्ट था. पर हमने देखा कि वहाँ लेक्चर हॉल बन रहा है, वहाँ nursing college nursing college already है, पर नहीं, उसके लिए नया नर्सिंग कॉलेज बनेगा, पार्किंग प्लाजा बना रहे हैं, सेंट्रलाइज्ड बना रहे हैं, पर पर जैसे सारे कॉलेजेस जो है, नर्सिंग कॉलेज है, डेंटल कॉलेज है, तो डेंटल कॉलेज में एक ग्राउंड ग्राउंड पे पार्किंग होनी चाहिए, वो सुविधा ना देके उन्होंने सेंट्रलाइज्ड किया. मतलब गर्मी का सीज़न हो या बारिश का सीज़न हो तो डेंटल कॉलेज के लोग के प्रोफेसर्स और स्टूडेंट्स वहाँ पे आके अपनी गाड़ियाँ उठाएंगे. हमारे अल्टर हमने जो हमारे आर्किटेक्ट्स उन्होंने उनको सलाह दिया था कि आप ये ना करके आप हर बिल्डिंग में एक पार्किंग की फैसिलिटी दी जाए, तो पर वो नहीं हुआ. और वहाँ पे इलीगल, जैसे अगर वहाँ पे कम से कम दो हज़ार से पेड़ कट गए, पर उसका संज्ञान महानगर पालिका ने नहीं लिया. दो हज़ार के बदले उनको कम से कम बीस हज़ार पेड़ लगाने थे. हर जो पेड़ कटता है उसके एवज में जो उसकी एज होती है, अगर वो बीस साल का पेड़ है तो उसको बीस पेड़ लगाने होते हैं. तो इस तरह से जब दो हज़ार पेड़ कट गए तो इनको तो काफ़ी पेड़ लगाने थे, मोर देन एटीन थाउजेंड पेड़ लगाने थे, तो उन्होंने अभी तक कुछ भी नहीं लगाया जी एम सी ने. और अगर ये जी एम सी की ग्रीनरी कम होती है तो वहाँ पे जो पेशेंट्स आते हैं क्या उनको तकलीफ नहीं होगी? आपने देखा होगा कि कई बार जो पेशेंट्स होते हैं वहाँ पे उनके रिलेटिव्स होते हैं, वो बाहर ही बैठते हैं, उस पेड़ों के छाँव में बैठते हैं, और उस हॉस्पिटल को ठंडा रखने में, उस पेशेंट के प्रोग्रेस के लिए ये सारी ग्रीनरी इम्पोर्टेंट है. पर पर होता क्या है, पर कुछ भी नहीं हुआ.
महानगर पालिका के उद्यान विभाग ने उनसे कोई उनका उनसे कोई संज्ञान नहीं लिया कि ये पेड़ कहाँ आपने कॉम्पनसेटिव प्लांटेशन आपने कहाँ किया और नहीं किया तो क्यों नहीं किया। और पेड़ जो कटते हैं, अगर हम वहाँ पे अगर सौ पेड़ काटने का परमिशन दिया है तो कई बार हम देखते हैं कि सौ की जगह एक सौ बीस कट गए, तो जो बीस पेड़ है एक्स्ट्रा के काटे गए हैं, ये इलीगल पेड़ काटे गए माना जाता है। तो इसी तरह जी एम सी में भी काफ़ी इलीगल पेड़ काटे गए, पर आज तक हमने उस पर एक पेपर में भी बताया कि इलीगल पेड़ काटे गए हैं, पर उसके ऊपर कोई भी एक्शन नहीं हुआ, ना ना नागपुर महानगर के पालिका के उद्यान विभाग से या पुलिस की तरफ से।
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.